राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख sarsanghchalak mohan bhagwat यांचा आज 75वा वाढदिवस. त्यानिमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विशेष लेख लिहिलाय. संघाच्या 100 वर्षांमध्ये मोहन भागवतांचा काळ सर्वात परिवर्तनकारी असल्याचं सांगत सातत्य आणि जुळवून घेणं या त्यांच्या गुणाचं कौतुक मोदींनी केलंय. भागवतांनी अधिकाधिक तरुणांना संघ परिवारात आणल्याचंही मोदींनी लिहिलंय. त्यांच्या लेखामधले महत्त्वाचे मुद्दे आता पाहूया.
सरसंघचालकाच्या जबाबदारीला मोहनजींनी व्याप्ती दिली, पूर्ण न्याय दिला. सातत्य आणि जुळवून घेणं हे दोन गुण मोहनजींनी त्यांच्या हृदयात जपलेले आणि त्यांच्या कार्यशैलीत आत्मसात केले. संघाच्या 100 वर्षांच्या प्रवासातील भागवतजींचा कार्यकाळ हा सर्वात परिवर्तनकारी आहे. मोहनजींच्या व्यक्तिमत्वाचा प्रशंसनीय गुण म्हणजे त्यांचा मृदुभाषी स्वभाव. श्रवणाची अपवादात्मक क्षमता त्यांना लाभली आहे. मजबूत आणि समृद्ध राष्ट्रासाठी स्पष्ट दृष्टिकोन आणि निर्णायक कृती आवश्यक आहे. मोहनजी या दोन्ही गुणांनी परिपूर्ण आहे. अत्यंत व्यग्र वेळापत्रकातही मोहनजी संगीत आणि गायन हे छंद जोपासण्यासाठी खास वेळ काढतात. मोहनजी कित्येक भारतीय संगीत वाद्ये वाजवण्यात पारंगत आहेत. मोहनजींची वाचनाची आवड त्यांच्या अनेक भाषणांमधून आणि संवादातून दिसून येते. मोहनजी vasudhaiva kutumbakam या विचारधारेचे मूर्तिमंत उदाहरण आहे.
हे एका पंतप्रधानांनी किंवा एका स्वयंसेवकाने संघप्रमुखांचं केलेलं अभिष्ट चिंतन एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये, तर मोदी आणि भागवत, संघ आणि भाजप यांच्या संबंधांबद्दल बरेच काही संकेत मिळत असल्याचं जाणकार सांगतात.
गेले काही महिने संघ आणि भाजपमध्ये सर्व काही आलबेल नाही याचे संकेत वारंवार मिळत होते. 2023च्या कर्नाटक विधानसभा निवडणुकांच्या वेळेला संघातून भाजपमध्ये गेलेले BL Santosh आणि भाजप श्रेष्ठी यांच्या दरम्यान झालेले वाद असोत किंवा 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला तत्कालीन भाजप अध्यक्ष JP Nadda यांचे आता भाजपला संघाची गरज नाही हे वक्तव्य असो किंवा 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा घसरलेला आलेख असो, या सर्व प्रसंगातून भाजप आणि संघामध्ये तसेच मोदी आणि भागवत यांच्यामध्ये सर्व काही आलबेल नाही याचे संकेत मिळत होते. मात्र नंतर दोन्ही बाजूकडून दिलजमाईचे प्रयत्नही झाले.
पुढच्या आठवड्यात मोदी सुद्धा 75 साजरी करणार आहेत. या दोन्ही नेत्यांच्या निवृत्तीचा विषयही विरोधकांच्या चर्चेत सतत असतो. त्या सगळ्या वावड्यांना या लेखातून उत्तर मिळाल्याचं आणि आजचा लेख संघ आणि भाजप या दोन संघटनांच्या इतिहासातला सर्वोत्तम काळ असल्याकडे संकेत देणार आहे असं जाणकार सांगतात.
Technologically they are very sound. आणि त्याच वेळेला त्यांच्यातलं इक्वेशन कसं आहे, तर परस्परांबद्दलचं समवयस्क असल्यामुळे, एकाच वेळेला साधारणपणे संघाच्या कार्यात आल्यामुळे दोघांनाही परस्परांबद्दलचा आदर आहे, मित्रत्व आहे, स्नेहभाव आहे. आपण आत्तापर्यंत जर भाजप आणि संघ यांच्यातले जे संबंध पाहिले तर आपल्या लक्षात येईल की या दोन संघटनांमधले सर्वोत्तम संबंध यावेळचे आहेत.
मोदींचा लेख आणि भागवतांच्या वाढदिवसाची राज्यातही चर्चा होती. तुमची दूरदृष्टी, साधेपणा आणि राष्ट्रहितासाठी समर्पण हे आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, या शब्दात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
फक्त नड्डाजींचं एक वक्तव्य वगळलं तर संघ आणि भाजप यातला या काळातला समन्वय अतिशय उत्कृष्ट राहिलेला आहे. त्याला आपण कधीही जाहीरपणे त्याला कुठला वाद फुटला असं आपल्याला नाही म्हणता येणार. बरं, संघाच्या पद्धतीनुसार आले का? ram janmabhoomi च्या कार्यक्रमात एकत्र आले होते. ज्यावेळेला रामललाचं मंदिर स्थापन झालं त्यावेळेला दोघं एकत्र आले होते, जे नॉर्मली आत्तापर्यंत येत नव्हते एका व्यासपीठावरती.
सुप्रिया सुळे यांच्या पत्रकार परिषदेत याबाबत प्रश्न विचारला गेला. सुप्रियाताईंनी नेहमीच्या पद्धतीने त्याला उत्तर दिलं. तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी संघ आणि mohan bhagwat यांचं तोंड भरून कौतुक केलं.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी माझ्यापेक्षा वयानी किंवा पदानी आणि वयानी मोठ्या माणसांबद्दल कधीही काही बोलत नाही. आपण आपल्याला आपल्या वयाला आपल्या जबाबदाऱ्यांमधल्या चौकटीतच बोलावं, असे माझ्यावर झालेले संस्कार आहेत.
मोहनजींनी आपलं संपूर्ण जीवन देशकार्याकरता, समाजकार्याकरता, राष्ट्रकार्याकरता समर्पित केलं आहे. sarsanghchalak म्हणून त्यांनी संपूर्ण देशाला दिशा दिली आहे. आम्ही सर्व लोक, मी स्वतः त्यांच्या प्रेरणेवर आमच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे.
भाजपसह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संपूर्ण संघ परिवारासाठी पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेशातील येणाऱ्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि तेव्हा भाजपला संघाची तर संघालाही मोदींची गरज असणार आहे आणि तेच ओळखून हे सर्व होत असल्याचं जाणकारांना वाटतंय.
maharashtra, दिल्ली, हरियाणाच्या निवडणुकीतून आणि आता जी वाटचाल होते त्यातून दिसतंय. त्यामुळे आपलं म्हणणं बरोबर आहे की मोदी भागवत संबंध संघर्ष आणि समन्वयाचे आहे, हे राजकीय पंडितांना मान्य करावं लागेल.
उत्तर प्रदेशच्या निवडणुका या संपूर्ण देशासाठी महत्त्वाच्या ठरणार आहेत, कारण की 2029ची ती लिटमस टेस्ट असेल. मात्र त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकांमध्ये होऊ शकतं की देशाचा पुढचा चेहरा कुठला असेल हे देखील निश्चित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपला आणि पंतप्रधान narendra modi या दोघांनाही या सगळ्या गोष्टींची चांगल्याने जाण आहे आणि त्यामुळेच संघ आमच्यासोबत आहे आणि आम्ही संघासोबत आहे दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
गेल्या काही महिन्यातील घटनाक्रम पाहता मातृसंघटन या भूमिकेत असलेल्या संघाला भाजपवर संघटनात्मक नियंत्रण हवं आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्नही सुरू आहेत. मात्र अशा काळात sarsanghchalak mohan bhagwat यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंतप्रधानांनी लिहिलेल्या या अभिष्टचिंतनपर लेखाच्या माध्यमातून संघ आणि भाजपमधील काही प्रश्न निश्चितच निकाली निघाले आहे. मात्र अजूनही काही प्रश्न अनुत्तरित आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडे आणि मिथुन आदमनेसह rajat vashishth, ABP Majha, Nagpur.